हॅलो, नमस्कार मंडळी. तर माझ्या घरचं लक्ष्मीपूजन मी कशाप्रकारे केलं ते या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. So stay tune. तर सर्वप्रथम कोणते शुभकार्य असेल तर आपण उंबाठ्यावर हळदीचं लेपन करावं. तर त्यासाठी मी हळद, पाणी, रोज वॉटर आणि गोमूत्र असं मिक्स करून त्याचा लेप तयार केला आणि उंबाठ्यावर अशा प्रकारे त्याचं लेपन करून घेतलं. त्यानंतर पूजेची मांडणी जिथे करायची होती तिथे मी अशा प्रकारे रांगोळी काढून घेतली. त्यावर नंतरला लाल वस्त्र अंथरून घेतलं आणि पाट ठेवला आणि पाटावरही लाल वस्त्र अंथरून घेतलं. त्यानंतर अक्षतांनी पाटावर स्वस्तिक काढून घेतलं आणि स्वस्तिकावर हळद कुंकू अक्षता वाहून पूजा केली. त्यानंतर गणपतींची मूर्ती ठेवली, नंतर लक्ष्मीजींना ठेवलं, त्यांची दोघांची पूजा करून घेतली हळद कुंकू अक्षता वाहून. त्यानंतर खोबऱ्याने इथे गूळ ठेवले आहे आणि पानाचा विडा ठेवला आहे, ज्याच्यामध्ये दोन पानं आणि एक सुपारी ठेवली आहे, तर त्याचीही पूजा करून घेतली हळद कुंकू अक्षता वाहून. त्यानंतर आम्ही नेहमी जो घरामध्ये कलश ठेवतो त्याची त्याचाही आज नारळ चेंज केला होता, बदलला होता. मी त्यातला एक रुपया आणि सुपारी बदलली होती, आजचा शुभ दिवस होता म्हणून. तर नारळामध्ये हळद कुंकू अक्षता व्हायला आणि एक नवीन सुपारी आणि एक रुपयाचं कॉईन टाकला. त्यानंतर नारळालाही स्वच्छ धुवून त्याची हळद कुंकू वाहून पूजा केली. त्या कळशाला हळद कुंकूची पाच बोटे लावून घेतली आणि कळश स्थापना करून घेतली आणि या नारळाचीही पूजा करून घेतली. हा नारळ कुलदेवाच्या नावाने ठेवला आहे. संपूर्ण पूजा झाली की हा नारळ वाढून घ्यायचा, तर त्याचीही पूजा करून घेतली. नवीन झाडूचीही पूजा करून घेतली. त्यानंतर गोल्ड म्हणून मी इथे सोन्याचे कॉईन ठेवले आहे आणि थोडे पैसे ठेवले, तर त्यांचीही पूजा करून घेतली. त्यानंतर गोडाचा नैवेद्य म्हणून इथे काजूकतरी दाखवून घेतली. नंतर देवाला छान फुलं वाहिली आणि धूपबत्ती लावून त्याची पूजा करून घेतली. नंतरला इथे मी पिवळ्या कवड्यांची पूजा करते. पिवळ्या कवड्या म्हणजे आपली धनसंपत्ती स्टेबल राहावी यासाठी मी पूजा करते. त्या कवड्या प्र सर्वप्रथम पाच कवड्या घेतल्या आहेत आणि त्या सर्वप्रथम पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आणि तांदळामध्ये त्यांना ठेवून त्यांना हळद कुंकू अक्षता वाहून त्यांची पूजा करून घेतली. ही पूजा करत असताना तुम्ही महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता, एक विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता आणि तुम्ही महालक्ष्मी मंत्रही म्हणू शकता. तर मी हे सगळे मंत्र एक एक वेळा म्हटलं आणि पूजा करून घेतली. आपली पूर्ण संपूर्ण पूजा झाली की रात्री जेव्हा आपण पूजा उचलू किंवा सकाळी उचलू तेव्हा ते पिवळ्या कवड्या आणि जे तांदूळ आहे ते पिवळ्या वस्त्रामध्ये प बांधून त्याची गाठ मारून आपल्या तिजोरीमध्ये आपण ती ठेवून द्यायची. त्यानंतर आम्ही जो तो जो नारळ ठेवला होता कुलस्वामिनीच्या नावाने तोही नंतरला वाढवला आणि त्याचे पाच खोबऱ्याचे तुकडे काढून देवाजवळ ठेवले. सो अशा प्रकारे आमची लक्ष्मीची पूजा जा केली आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आम्हाला नक्की कळवा. Thank you so much for watching.